महाराष्ट्रामध्ये दंगली पसरवणाऱ्या फडणवीसांचा, महाराष्ट्रामध्ये दंगली घडवणाऱ्या maharashtra शासनाचा. विशाळगड येथे जी दंगल झाली, ही दंगल घडवण्यामागं maharashtra सरकार आहे. maharashtraचं पावसाळी अधिवेशन संपल्यानंतरच अतिक्रमणाची मोहीम कशी निघते? या ठिकाणी मोहिमेला तारीख दिल्यानंतर एक दिवस कार्यक्रम संपल्यानंतर जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख हे काय करत होते? आणि त्याचबरोबर ज्या वेळेला आत्तापर्यंत गेली दहा वर्ष अतिक्रमण संदर्भामध्ये वेगवेगळ्या संघटनांनी वेगवेगळे आंदोलनं केली, त्यावेळेला सर्व लोकांना मलकापूर, शाहूवाडी, कोल्हापूर, वाघबीळ या ठिकाणी अटक करण्यात आलं. आणि ज्या वेळेला पोलीस प्रशासन आज एकशे बासष्ट एकशे त्रेसष्ट सायबरचं कलम जाहीर करतं आणि त्यावेळेला सायबरवर गेली चार दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या विशाळगडच्या अतिक्रमण संदर्भामध्ये बातम्या फिरत होत्या, त्यावेळेला पोलीस प्रशासनानं काही केलेलं नाही. या दंगलीमध्ये या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फार मोठा हात आहे. यांनी हे घडवून केलेलं आहे आणि याला कोल्हापूरचे कलेक्टर, कोल्हापूरचे जिल्हा पोलीस प्रमुख यांनी साथ दिलेली आहे. कारण ज्यावेळेला हे लोक गेले ते सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत ही घटना सुरू होती. कोल्हापुरामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या गावामध्ये हे आम्ही कदापि सहन करणार नाही आहे. आणि या ठिकाणी काही लोक आमच्या कोल्हापूरचा शांतता आणि सुव्यवस्था बिघडण्यासाठी इम्तियाज जलीलसारखी येण्याचा प्रयत्न करा, याला शिवसेनेचा पूर्णपणे विरोध आहे. एम आय एमच्या येणाऱ्या लोकांना पूर्णपणे विरोध आहे. कोल्हापूरच्या जिल्हा प्रशासनानं त्यांना थांबवावं असा आम्ही या ठिकाणी इशारा देतो.